हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास पिठोरी अमावस्या या सणासंबंधी किंवा व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, संतती सुखाच्या प्राप्तीसाठी प्रथम आपली पात्रता शास्त्रीय दृष्ट्या तपासूनच अशा व्रतांचा अवलंब करावा. मित्रांनो, शालिवान शक एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसू नाम संवत्सर, दक्षिणायन, शरद ऋतू, श्रावण मास आणि कृष्ण पक्ष. मित्रांनो, पिठोरी अमावस्या येत्या शुक्रवार व शनिवार दिनांक बावीस व तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे. आता पहिला विषय मित्रांनो, संतती ज्या जोडप्याला अजिबात नाही तर यावर एक उपाय या पिठोरी अमावस्येमध्ये सांगितलेला. प्रथम दोघा उभयंतांनी संतती सुखाबाबत आपले प्रारब्ध एखाद्या पदवीधर अनुभवी ज्योतिषाकडून जाणून घ्यावे. त्यांचा होकार असता अशा व्रताचरणांचा अवलंब करावा. मित्रांनो, संतती सुख प्राप्तीसाठी व्रताचरण, जोपर्यंत संतती होत नाही तोपर्यंत व्रताचरण करावे. शेवटी या व्रताचे उद्यापन करावे. मित्रांनो, आपण संततीहीन असाल तर पुरोहित ब्राह्मण उभयंतांना आपल्या घरी बोलावून पिठोरी अमावस्येची पूजा त्यांच्या हस्ते संपन्न करावी. श्री गणेश, सप्तमातृका, चौसष्ट योगिनी, सर्वतोभद्र मंडळ यांचे पूजन यात केले जाते. अष्टकलश मांडणी करून पंचपात्रात पिठापासून बनवलेल्या मूर्त्या ठेवून त्याचे पूजन केले जाते. एवढी मोठी अवघड पूजा वेदांती पंडितच करू शकतो, आपण सर्व सामान्य भक्त मंडळी नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. आता दुसरा विषय असा आहे मित्रांनो की ज्या जोडप्याला मुलीच मुली संतती आहे तर यांना पुत्राची अपेक्षा असते, तर यावर उपाय या पद्धतीने आहे. एखाद्या ओळखीच्या पुत्रवती सवाष्ण स्त्रीला आपल्या घरी बोलावून तिची खणा नारळाने ओटी भरून योग्य तो मान सन्मान करावा आणि तिच्या पुत्राचे विधिवत औक्षण करावे. मित्रांनो, आता तिसरा विषय आहे मित्रांनो, पुत्रच पुत्र संतती असणे. तर अशा जोडप्याला साहजिकच की कन्या रत्न असावे अशी अपेक्षा असते. तर यावर उपाय, एखाद्या ओळखीच्या कन्या पुत्रवती सवाष्ण स्त्रीला तिच्या मुलांसह आपल्या घरी बोलावून तिची खणानारळाने ओटी भरून योग्य तो मान सन्मान करावा आणि कन्येचे विधिवत औक्षण करावे मित्रांनो. हे सोपे उपाय आहेत मित्रांनो. या वेळेपर्यंत आपण मात्र उपवास करावा. मित्रांनो, आजच्या मातृदिनानिमित्त म्हणजे आज मातृदिन देखील आहे मित्रांनो, हा धार्मिक पद्धतीचा मातृदिन आहे. तर आजच्या मातृदिनानिमित्त मातेला संतती सुखाच्या कारणास्तव आपण मातेचे पाद्यपूजन विधिवत करावे. आपल्या मातेचे आभार मानून गरजेच्या वस्तू तिला भेट म्हणून द्यावेत. शेवटपर्यंत मी तुझा सांभाळ करेन असे वचन तिला द्यावे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पिठोरी अमावस्या संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभू महादेव.